हिरवागार छान छान असा Frozen matar आम्ही तयार करून ठेवणार आहोत आणि दाखवणार आहे मी तुम्हाला कसा हा matar फ्रोझन करून ठेवणार. त्यासोबत आमच्या घरी अजून एक मेंबर मला ॲड झालेला आहे कुकिंगमध्ये हेल्प करण्यासाठी आणि matar सोलण्यासाठी.
Para.
नाही. हम्म. आणू घे. वाव, छान छान. काय उर्वी? उर्वी. हम्म? हे घे.
तर आमचे मटारचे दाणे तर छान असे काढून झालेले आहेत आणि matar पूर्ण सोलून होईपर्यंत उर्विका एका जागेवरून हललेली नाही आहे. कंटिन्युअसली तिने मला हेल्प केली. तर इथे कढईमध्ये पाणी उकळवायला ठेवलं आणि हे matar बघा, कोवळे दाणे बाजूला काढलेत आणि बाकीचे दाणे एकत्र करून ठेवलेत. आणि हा जो matar आहे तो मी असाच फ्रोझन करून ठेवणार आहे, ह्याला अजिबात उकळवणार नाही आहे, काहीच प्रोसेस करणार नाही, तरी तो वर्षभर छान राहतो. पण आता मी तुम्हाला दाखवणार आहे, एका कढईमध्ये पाणी उकळलं आहे, त्यामध्ये मी मीठ घातलं आहे, एक दोन चमचे घातले आणि एक चमचा इथे साखर घातली आहे. छान पाण्याला उकळी आली ना की लगेचच गॅस बंद करायचा आणि एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा बाऊलमध्ये थंडगार पाणी किंवा मग बर्फाचं पाणी घ्यायचं आणि लगेचच हा matar ह्या वाडग्यामध्ये किंवा एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याला थंड करून घ्यायचं. दोन वेळा मी हे पाणी बदलून घेतलं आणि चाळणीमध्ये हे दाणे बघा निथळत ठेवले होते. छान नितळलं, त्यातलं पाणी निघून गेलं की अशी झिपलॉकची बॅग घ्यायची, त्यामध्ये हे दाणे भरून घ्यायचं आणि त्यामध्ये अजिबात हवा ठेवायची नाही आहे, पूर्णपणे हवा त्यामधली काढून मग प्रेस करायचं आहे, म्हणजे दाणे वर्षभर छान असे टिकतात. तर हे जे दाणे आहेत ते मी असेच ठेवणार आहे एका झिपलॉकच्या बॅगमध्ये. ते सुद्धा मला बघायचे आहेत की असेच फ्रोझन करून राहत आहेत का, तर मी तरी फर्स्ट टाईम तसंच करते, नाहीतर मी असंच साखर मिठाच्या पाण्यात छान फ्रोझन करून असे हे दाणे वर्षभरासाठी ठेवते. तर आत्ता छान झालेत, आता फ्रीजमध्ये लगेचच हे दाणे ठेवून घेणार आहोत. तर कशी वाटली व्हिडिओ कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.